शासनास करीत आहे.
ठीक आहे. सन्माननीय प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, एका महत्त्वाच्या विषयावर आपलं लक्ष वेधू इच्छितो. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं आंदोलन जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालं आणि त्यानंतर राज्य सरकारनं हा मराठा समाजाचा विषय गांभीर्यानं घेऊन दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देऊन दिलासा देण्याचं काम सभापती महोदय या ठिकाणी केलं. परंतु सभापती महोदय, हा आरक्षणाचा निर्णय झाल्यानंतर सुद्धा
औचित्य औचित्याला लावून आता थोडं पुरवणी मागण्यांना सुरुवात करू. आली का नाव?
या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी अशांतता, अराजकता त्या ठिकाणी पसरवली जाते की का, अशा प्रकारचं चित्र जरांगे पाटलांच्या वक्तव्यानंतर या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
आप घेऊ द्या.
आणि सभापती महोदय, अनेक गोष्टी जरांगे पाटलांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेसमोर या ठिकाणी आलेल्या आहेत. जरांगे पाटलांसोबत काम करणारे बारसकर महाराज, ज्यांनी जरांगेंच्या सांगण्यावरून कोपर्डी प्रकरणामध्ये त्या ठिकाणी कोर्टाच्या बाहेर हल्ला सुद्धा करण्यास त्या ठिकाणी मागे पुढे पाहिलं नाही, त्या बारसकर महाराजांनी त्या ठिकाणी जी काही घटना झाली आंतरवाली सराटीला, त्या संदर्भात त्याचं प्लॅनिंग राजेश टोपे यांच्या कारखान्यावर त्या ठिकाणी झालं. दगड घेऊन त्या ठिकाणी दगड घेऊन सभापती महोदय व्यत्यय न आणायचा शिक्षक त्याचं प्लॅनिंग राजेश टोपे.
नाव घालू नका, नाव घेऊ नका कुठल्याही व्यक्तीचं.
सभापती महोदय, मला माझी भूमिका मांडू द्या, असं नाही सभापती महोदय चालणार, तुम्हाला का लागतंय?
नाव भूमिका मांडा पण नाव घेऊ नका. हे पहा,
सभापती महोदय, त्याचं प्लॅनिंग राजेश टोपे यांच्या कारखान्यावर झालं.
नाही नाही, आपल्याला आपला असा प्रघात आहे की आपण नाव घेत असताना मंत्री असेल तर नोटीस देतो.
ते या सभागृहाचे सदस्य नाहीत ना सभापती महोदय?
आता तुम्ही फडणवीसांचं नाव घेऊ नका, थांबा जरा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा.
सभापती महोदय, या सभागृहाचे सदस्य कुठे आहेत ते? सभापती महोदय, या ठिकाणी सगळ्याचे करू, तुम्ही बोला ना तुमच्या ह्याच्यात, माझी मी बोलतोय तेव्हा तुम्हाला का झोमतंय?
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या. एवढ्या एवढ्या भावना हळूहळू ठेवू नका, ऐकून घ्या पूर्ण, ऐकून घ्या पूर्ण,
तुम्ही बोला ना, तुम्ही त्यांना बोलायला द्या, त्यांना तुम्हाला बोलायचं ते बोला. तुम्ही तुम्हाला जे विरोधी पक्ष नेते तुमच्यात आम्ही मध्ये येत नाही.
ऐकून घ्या ना, शेवटी ऐकून घ्या. नाव घेऊ नका कोणाचं. हा,
जेव्हा मला अधिकार आहे सभापती, आपण बोलायला दिलेत मला, माझं संरक्षण करा तुम्ही. असं मध्ये येऊन कोण व्यत्यय आणू शकत नाही. आपण सांगू शकता, आपण निर्देश देऊ शकता, त्यांना समज द्या.
नाही नाही, तुम्ही बोला, सांगितलं
त्यामुळे सभापती महोदय, ट्रॅक्टर मधना त्या ठिकाणी दगड, सभापती महोदय आपल्यावर दबाव आणला जाऊ शकत नाही.
त्यांचं पूर्ण होऊ द्या. कोणाच्या नावाला आक्षेप? तुमचा आक्षेप कोणाच्या नावाला आहे? राजेश टोपेंचा का जरांगेंच्या? जरांगेंच्या नावाला आक्षेप आहे का राजेश टोपेंच्या? कोणाच्या नावाला आक्षेप आहे? राजेश टोपे.
तीनशे सात मधला आरोपीच म्हणतो यांनी प्लॅनिंग केलं सभापती महोदय.
काही काय प्रॉब्लेम नाही.
नाही, पण आपण दुसऱ्या सदस्यांचं नाव घेतो.
सभापती महोदय, जे आपल्याला अनावश्यक वाटेल ते काढून ठेवा, माझा विषय फक्त तुम्ही का.
तुम्ही तुमचा विषय घ्या, हे घ्या, आशय घ्या.
सभापती महोदय, त्याच्यामुळे या ठिकाणी
मी तपासून बघते, तपासून बघते, तपासून बघते, तपासून घेते.
प्लॅनिंग मध्ये त्या तीनशे सातच्या आरोपी असणाऱ्या त्यांनीच सांगितलेलं आहे.
अशी नावं, अशी
येतं ना हे सभागृहाचे सगळं सांगा कसं घेता येतं, सांगा ना तुम्ही, सांगा त्यांना कसं होतं ते,
आपण मुख्यमंत्र्यांचं नाव घेतो तो पुरावा न देता. थांबा जरा. नाही नाही, त्यांना पूर्ण ऐकून घ्या ना त्यांचं. हे पहा, त्यांनी काय बोलले ते पहा, मी तपासून घेते सांगितलं.
त्यांना कसं होतं ते सांगा ना, सांगा ना राजे, सभागृहाचे सदस्य नाही ते,
हे पहा, तुम्ही एक सदस्य बोलायला लागले की एकदम आठ दहा लोकांनी उठायचं आणि गोंधळ करायचा, बरोबर नाही.
तुम्ही नाही घेतलं मोठेपणा घ्यायला पाहिजे होतं, घ्यायला पाहिजे होतं.
दरेकर पूर्ण करा. दरेकर बोला तुम्ही, बोला तुम्ही, बोला.
सभापती महोदय, मला संरक्षण हवंय.
ठीक आहे, ठीक आहे, त्यांना सांगितलेलं आहे तसं.
तुम्ही एवढी का तळी उचलताय? या राज्यामध्ये जर कायदा सुव्यवस्था धोक्यात आणण्याचा प्रयत्न होत असेल तर ते कोणी असो, याचं प्लॅनिंग करणाऱ्याच्या विरोधात त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे.
ऐकून घ्या पूर्ण.
एसआयटीची चौकशी झाली पाहिजे. सभापती महोदय, या ठिकाणी जे दगडफेक ते दगड ट्रॅक्टर मधनं आणली, त्याचं प्लॅनिंग झालं.
कोणाबद्दल?
या संदर्भात आरोपी स्वतः जो होता तीनशे सात तो सांगतोय, त्याची चौकशी होऊन एसआयटीची कारवाई सरकार करणार का? हा या ठिकाणी मला आपल्या माध्यमातून सरकारला प्रश्न विचारायचा सभापती महोदय. सभापती महोदय, या अनुषंगाने बारसकर असतील, त्या ठिकाणी संगीता नावाची त्या ठिकाणची आमची भगिनी असेल, सभापती महोदय मला संरक्षण द्या, नाही तर मी बसतो, नाही तर आम्ही पण बोलून देणार नाही त्यांना समोर.
पूर्ण ऐका ना, मला ऐकू तर द्या काय बोलतायत ते, त्याच्याशिवाय मला पुढचा निर्णय काय घेता येणार नाही. नाही, बोला तुम्ही. हे शांत राहा जरा, ऐकू द्या. हो, ऐकल्याशिवाय मला त्याच्यावर निर्णय घेता येईल का? तुम्ही ऐकूच दिलं तर कसं झालं?
तुम्हाला का राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना बोलल्यावर सगळ्यांना आपल्याला वाटलं पाहिजे.
नाही नाही बाई, मी आपल्याला परवानगी दिलेली नाही, मी आपल्याला परवानगी दिलेली नाही. प्लीज खाली बसा. मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन ज्या आयुधामार्फत, हे पहा आता तुम्ही, मी निर्णय दिला की काही महत्वाच्या विषयांवर बोलायचंय, ज्या विषयाच्या ज्या नियमानुसार महत्वाची घटना पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन म्हणून मी सचिन भाऊंना दिलं, अमोल मिटकरांना दिलं, त्याच्यातच प्रवीण दरेकरांना दिलं.
अजून सुरुवात झाली नाही, एवढं तुम्हाला झोंबायला लागलं, अजून बाकी आहे माझं. सगळे उठा उठा, आपला इश्यू आहे माझे सांग.
तुम्ही खूपच लोकशाहीवादी आहात की तुम्ही मलाच चॅलेंज करून विचारतात.
नाही सभापती महोदय, अशा पद्धतीचं चालणार नाही सभापती महोदय.
शशिकांत शिंदेना कुठल्या नियमाने दिलं असं नाही.
सभापती महोदय, आपल्या माध्यमातून सरकारकडे माझी मागणी आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी होऊन यामध्ये कॉन्स्पिरसी करण्यामध्ये कोण कोण आहे त्यांची एसआयटीची चौकशी सरकार करणार का?
बोला दरेकर, दरेकर बोला.
हा माझा त्या ठिकाणी प्रश्न आहे सभापती महोदय. दुसरी सभापती महोदय या ठिकाणी मागणी आहे.
थांबा लाड मध्ये गोंधळ घालू नका.
सभापती महोदय, आमचे सन्माननीय नारायण राणे साहेब, शिंदे साहेब, राणे साहेब आमचे कोकणाच्या दौऱ्यावर असताना अमृत महोत्सव की रौप्य महोत्सव याच्यावर बोलले, मी कानाखाली मारली असती, आपण जेलमध्ये टाकलं, आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेत. मग या राज्यामध्ये सरकार म्हणून सर्वांना न्याय एकच पाहिजे. जर जरांगे त्या ठिकाणी आमच्या उपमुख्यमंत्र्यांवर अशा प्रकारची अश्लाघ्य भाषा बोलत असेल तर या प्रकरणाची सुद्धा त्यांच्या वक्तव्याची चौकशी करून जरांगे पाटलावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जरांगे पाटलांना अटक केली पाहिजे. सभापती महोदय, राज्यामध्ये दोन कायदे होऊ शकत नाहीत. म्हणजे एकदा गर्दी झाली की अहंकार तुम्हाला कुठल्या टोकाचा आला. मराठा समाजाच्या आंदोलनासाठी आम्ही सगळे सोबत आहोत, आम्ही त्या ठिकाणी समाजाच्या भावना म्हणून सोबत राहिलो, परंतु तुमच्या डोक्यात अहंकार जाऊन ह्याला बघून गेले त्याला बघून घेऊ, बामणी कावा हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र सभापती महोदय सांगतो. आणि अशा प्रकारची वक्तव्य करण्याची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक सभापती महोदय या ठिकाणी झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी माझी दुसरी मागणी सभापती महोदय या ठिकाणी. सभापती महोदय, या ठिकाणी दुसऱ्यावर आरोप करत असताना महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मोठमोठ्या सभा झाल्या, जेसीबीने त्या ठिकाणी फुलांची उधळण केली, चांगलं आहे. जरांगे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की एक रुपया मी समाजाकडून घेणार नाही, कोणी पैसे गोळा करायचे नाहीत.
हे घ्या पुढचं,
मग लाखो रुपये या सभांचे, जेसीबींचे, ट्रॅक्टरला तीस हजार रुपये दिले, आले कुठून सभापती महोदय?
ऐकून घ्या थोडस.
या सगळ्या आर्थिक व्यवहाराची ईडीच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे. कुणी पैसे दिले, कुणी पैसे दिले, कुठून फोन आले त्यांना? सभापती महोदय, या सगळ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे. मला या ठिकाणी सभापती महोदय, सभापती महोदय, मी म्हणत नाही सभापती महोदय, या ठिकाणी संगीता वानखेडे यांनी जरांगे पाटलांवर आरोप काय केलेत मी सांगतो. मी सभापती महोदय बोलत नाही शिंदे साहेब, आपण पुन्हा संगीता वानखेडे काय म्हणतायत बघा. त्यांनी असं सांगितलं सभापती महोदय की प्रकाश आंबेडकर, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार सगळे त्यांना भेटले आणि मला जरांगेंना लोकांनी डोक्यावर घेतलं, मी त्यांच्याशी जोडले गेले वगैरे सांगितलं. त्याच्यानंतर ते बोलतात बघा, बारसकर महाराज यांनी जे सांगितले तेच बरोबर आहे. मनोज जरांगे कोणालाही विश्वासात घेत नव्हते, फक्त एक फोन ज्याचा येत होता, शिंदे साहेब, फक्त एक फोन ज्याचा येत होता त्यांना विश्वासात घेत होते, तो फोन शरद पवार यांचाच होता.
शरद पवार मनोज जरांगे यांना फोन. बरं, मी बोलत नाही, शिंदे साहेब ऐका जरा. सभापती महोदय, मला संरक्षण पाहिजे, महत्वाचा विषय हा, टाइमपासचा विषय नाही सभापती महोदय. सभापती महोदय,
मी दहा मिनिटासाठी सभागृह तहकूब करते. आत येऊन बोला जरा.
सभा.
असं नाही. दहा मिनिटासाठी तहकूब करते. उगाचच गोंधळ करताय तुम्ही पण. सारांशाने घे. दहा मिनिटासाठी तहकूब करते. चाल, असं बरोबर नाहीये. एक नाव घेतलं की तुम्ही.